तर मग सगळा चुलत भाऊ म्हणजे सगळं चुलत भाऊ पिंटू 00003. पण नातेवाईक ते आपला प्लॉट आहे ना, तो तो विकत घेऊन घेऊ आपण. ते टेकडी दादा, टेकडी आपण
तिथं फॉरेस्ट करायला नाही पुरत, तिथं प्रायव्हेटच पुरते आमच्या.
हे ते घेऊन टाकू.
स्कायवॉक भविष्यात होणंच आहे इथं इन्व्हेस्टमेंट करायला पुरते. स्कायवॉक होणंच आहे भविष्यात इथं.
हो, स्कायवॉक चालू झाला पाहिजे बस.
हे विकत घेऊन टाकू आपण. होय सागर, ते बरोबर म्हणजे पाहायचं गिराईक
नाही होते ना, वेळ लागेल पण होईल 1-2 वर्ष.
येऊन जाईन बळवंत भाऊच्या कारकिर्दीत होऊन जाईन ना.
लवकर काय
इच्छासाठी आज बळवंत बोलण्यातून पाहणी करायला आपला माणूस आपल्या माणसाच्या हातात झाला पाहिजे ना.
बरोबर.
तो हमारा तो होता ही नहीं,
हमारा पेटी रहता ना भैया,
बिना पेटी के भी रहता हमारा. इधर तुम लेके जाते ना, वो हमारे भी रहता, उसका मतलब पटली नहीं है तो उनको वो लेके जाता.
वैसे ही जैसा हम लेके जाते वैसे.
हाँ. हाँ.
हमारा भरता नहीं.
नहीं भरता हमारा. पण चालत नाही ते फुल आहे सध्या.
जसं <clears throat> मी नितीन कटक तलवारे, अमरावती वलगाव इथे राहतो. आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण इथं फिरायला मित्रांसोबत आलेलो आहोत आणि इथलं वातावरण एक नंबर सुंदर आहे. आम्ही कालपासून तर खूप छान मौज मजा करत आहोत. परंतु चित्राडो आणि चित्राडो, आता सेमाडोह, देवी पॉईंट हे सर्व पॉईंट आम्ही घुम फिरून मौज मजा करत आहोत. आणि माझ्या सर्व पर्यटकांना विनंती आहे की स्वतःच्या जीवाची काळजी घेऊन सेल्फीच्या मागं न लागता सुरक्षित अशी यात्रा करावी. नमस्कार.
बोला. आम्ही अमरावतीवरून आलो आहे. मी राजू दावणे आणि माझ्यासोबत आमचे सर्व टीम आहे, 4-5 जण. आम्ही कालपासून इथे मुक्कामी आहोत आणि तसे माझे तर मी इथं 4-5 वर्ष माझी सर्व्हिस पण झाली आणि त्या 4-5 वर्षाच्या आधीचा फरक आणि आता फरक थोडाफार डेव्हलपमेंट आहेच आणि जे पर्यटक आहे मोठ्या संख्येने इथे येत आहे. आपलं विदर्भाचं हे माथेरान आहे असं आम्ही कालपासून आता तो हत्ती पॉईंट, हत्ती घाट, धबधबा, देवी पॉईंटचा धबधबा, अजून ही सुरुवात आहे. सप्टेंबरपर्यंत हे फार फार मोठं वॉटरफॉल वगैरे फार मोठं इथं सौंदर्य दिसते. आता ही सुरुवात आहे, त्याच्यामुळं ते आता पर्यटकांचा ओढा इथे सुरू होईल.